केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
जाफराबाद तालुक्यातील वरुड येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेतील शाखा व्यवस्थापक सर्वसामान्य शेतकऱ्यांची पीक कर्ज देण्यात अडवणूक करत असल्याच्या तक्रारी जाफराबाद तालुक्यातील शेतकऱ्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष मयूर बोर्डे यांच्याकडे केल्या होत्या. वारंवार शेतकऱ्यांना महाराष्ट्र ग्रामीण बँकेतून होणारा त्रास लक्षात घेता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष मयूर बोर्डे यांनी आक्रमक पवित्रा घेत दिनांक तेरा ऑगस्ट मंगळवार रोजी वरुड येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेतील शाखा व्यवस्थापकास पीक कर्ज न देणे व शेतकऱ्यांच्या अडवणुकीबाबतीत विचारपूस केली असता शाखा व्यवस्थापकाने उडवाउडवीची उत्तरे दिली. यावेळी शेतकरी नेते तथा जाफराबाद तालुक्याचे विधानसभेचे भावी उमेदवार मयूर बोर्डे यांनी महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे शाखा व्यवस्थापकांना चोप दिला. यावेळी जाफराबाद तालुक्यातील असंख्य शेतकरी बांधव व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी रहीम तांबोळींसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
क्यों वापस किया? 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 क्यों
नहीं, रुक इधर।
क्यों वापस किया तूने लोगों को? लोगों को क्यों वापस किया तूने?
मैंने वापस नहीं किया, आप शांत रहिए, मैं बात करता हूँ, मैं बात करता हूँ।
तूने वापस क्यों किया लोगों को? वापस किया, चार पांच बार वापस किया आदमी को। वापस किया है। हरामखोर साले, मस्ती कर रहे हैं ज्यादा यहाँ पे आके।
मैं मैं किसी का होल्ड नहीं लगा रहा हूँ।
तू लोगों को तू लोगों को क्यों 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 गल- किसानों को क्यों त्रास दे रहा?
नहीं, मैं पेमेंट कर रहा हूँ, मैं पेमेंट कर रहा हूँ सर, पेमेंट कर रहा हूँ, पेमेंट कर रहा हूँ।
शेतकऱ्यांना त्रास काय देतोय तू? क्यों नहीं किया तूने? क्या आदमी का पेमेंट क्यों नहीं किया तूने?
किस चीज का पैसा है?
दूध का उतार, वर उतार.
मला बाहेर काढून गेलं.
तू याचा याचे पैसे का दिले नाही तू?
सर, किसी का भी पैसा हमने रोका नहीं है।
क्यों कौन बोल रहा है रोका नहीं है?
नहीं रोका है पेमेंट।
क्यों रोका? क्यों रोका? कौन बोल रहा है?
मैं आपको दिखा सकता हूँ, मेरे सिस्टम में सब है।
क्यों तूने क्यों क्या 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 हाँ?
ये क्या है? ये क्या है? ये सर, ये भाई क्या रोके भाई?
हम्म? हमको मस्ती कर रहा है क्या?
ये देखिए, हाथ पैर मत चलाइए सर, प्लीज।
हाथ पैर नहीं साले।
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.